शिवतारे बारामतीतून निवडणूक लढवण्यावर ठाम, 12 तारखेला अपक्ष म्हणून फॉर्म भरणार. महायुती धर्म न पाळल्यामुळे मुख्यमंत्री नाराज, शिवतारेंवर कारवाई होणार, सूत्रांची माहिती. परळीमध्ये पंकजा मुंडेच्या प्रचाराला मोठा भाऊ धावला. धनंजय मुंडे यांनी केले पंकजा मुंडे यांचे जंगी स्वागत. महाविकास आघाडी आणि आमचं काही ठरलं नाही. आम्ही त्यांना 4 जागा देतो, त्यांनी त्या लढवाव्यात. 26 तारखेला आमचा निर्णय जाहीर करणार, अशा शब्दात प्रकाश आंबेडकरांनी महाविकास आघाडीला अल्टिमेटम दिला आहे. भरत गोगावले यांचे सुपुत्र विकास गोगावले यांनी सुनील तटकरे यांच्या उमेदवारीला विरोध केला आहे. देशातील सर्व पदं एकाच व्यक्तीला जाणार असतील तर बाकीच्यांनी काय करावं, असा संतप्त सवाल त्यांनी विचारला. तसेच आगामी काळात भरत गोगावलेंच्या विरोधात राष्ट्रवादी काम करणार नाही याची काय खात्री आहे? त्यामुळे मुख्यमंत्र्यांनी याबाबत गॅरंटी द्यावी, अन्यथा वेगळा निर्णय घ्यावा लागेल, अशी भूमिका विकास गोगावले यांनी घेतली. साताऱ्यातून उदयनराजेंची उमेदवारी जवळपास निश्चित झाली आहे. त्यांनी रात्री उशिरा अमित शहांची भेट घेतली. या बैठकीत JP Nadda आणि फडणवीस उपस्थित होते. त्यामुळे उदयनराजेंची दिल्ली वारी यशस्वी झाल्याचे दिसत आहे. लोकसभेला पाठिंबा दिला तर एक राज्यसभा आणि एक विधान परिषद देणार, मनसेला महायुतीची नवीन ऑफर दिल्याची सूत्रांची माहिती आहे. रावेर लोकसभेचा शरद पवारांनी आढावा घेतला. यावेळी रोहिणी खडसेंची शरद पवारांसोबत बैठक झाली. विजय वडेट्टीवार यांनी चंद्रपूरच्या जागेसाठी हायकमांडकडे सावध भूमिका मांडली आहे. हायकमांड जो उमेदवार ठरवेल तो उमेदवार निवडून येईल, असे विजय वडेट्टीवार यांनी म्हटले. यावेळी नागपुरात गडकरींच्या विरोधात तगडा पैलवान दिलाय, असे नागपूरच्या जागेसंबंधित ते म्हणाले.
काँग्रेसला जिंकण्यासाठी हायकमान अत्यंत सावधपणे पाऊल टाकते आहे आणि ती जागा काँग्रेससाठी अत्यंत अनुकूल आहे आणि म्हणून जो उमेदवार हायकमांड देईल ती जागा काँग्रेसची 100% ही जिंकणारी असेल.
टाइम्स डिजिटलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा टाइम्स डिजिटल.